मंडळी शुभ सकाळ. तर आज आपला या वारीचा शेवटचा दिवस आहे. उद्या आम्ही सकाळी पोहोचणार आहे शिर्डीला. तर आज आता आम्ही सकाळी आमच्या सकाळच्या हॉल्टवरून निघालो आहे आणि इथून आमचा दुपारचा हॉल्ट आहे दुसंगवाडी, ज्याला आम्ही भिक्षागाव बोलतो, ठीक आहे. आणि तिथून रात्रीचा हॉल्ट आहे नवनाथ मंदिर, जे डोराळे गावामध्ये. आणि डोराळे गावापासून जवळजवळ एक सहा ते सात किलोमीटर फक्त शिर्डी राहते. तर आज आमचा या वारीचा शेवटचा दिवस आहे आणि आता जवळजवळ सकाळचे सहा वाजलेत, आम्ही चालायला सुरुवात केलं आहे. आता आमचा सकाळचा नाश्त्याचा हॉल्ट जवळजवळ अकरा बारा किलोमीटरला आहे आणि तिथून पुढे दुसंगवाडी किती तीन चार किलोमीटर असेल ना? हां, तिथून पुढे दुसंगवाडी तीन चार किलोमीटर आहे. तर आम्ही आता सकाळी चालायला सुरुवात केली आहे. तर बघूया आजच्या दिवसभरात आपण काय करतोय. आजचा आमचा या वारीचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज तर आम्ही मचवणार आहे एकदम. आणि हा ब्लॉग आहे हा सगळ्यात मोठा ब्लॉग होणार आहे या पूर्ण सिरीजचा. तर स्टे ट्यून, सगळ्यांनी अपडेट राहा. चला, ओम साईराम. साईराम. तर आता आम्ही चालतो आहे, बट इकडे आता जवळजवळ चौदा डिग्रीपर्यंत टेम्परेचर आलं आहे. तुम्ही बघू शकता तोंडातून सा- असं बोलता बोलता पण वाफ निघते. मंडळी, तर आता जवळजवळ सात वाजून गेले सकाळचे आणि इकडे माझ्या बॅक साईडला बघू शकता सूर्योदय झालाय. खूप मस्त असा व्ह्यू आहे समोर. हे एन्जॉय करायला मित्रांनो मुंबईत कधीच भेटत नाही, कारण मी खरंच सांगतोय मुंबईमध्ये मी कधीच साडेआठ नऊच्या अगोदर उठत नाही आणि रोज सकाळी मी सूर्योदयाचा आनंद घेतो या साईवारीत. हा एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे या संपूर्ण वारीतला. आता इथे बघू शकता आम्ही आता जवळजवळ पालखी बरोबर होतो, निशाणी पालखी बरोबर होतो आणि इकडे सूर्योदय झाला म्हणून फोटोशूट करायला म्हणून थांबलो.
ए गाडी गाडी.
आता सगळ्यांच्या मागे आहे. निलेश भाऊंचं सगळ्यात जास्त फोटोशूट होतं, यांचं फोटोशूट संपतच नव्हतं. तुमचे भीम भाऊ ह्यांची खासियत म्हणजे एक नॉर्मल फोटो आणि एक पोर्ट्रेट फोटो, एक नॉर्मल फोटो एक पोर्ट्रेट फोटो, प्रत्येक ठिकाणी असे दोन दोन फोटो यांचे निघतात. ह्यांच्यामुळे पण जास्त टाइम लागला आम्हाला. आमच्या मंडळाच्या हॉल्टच्या अगोदर, चहा नाश्त्याच्या हॉल्टच्या अगोदर हा आमचा पर्सनल हॉल्ट आहे सारीपूत नगरचा चहा नाश्त्याचा. इकडे तुम्हाला लांब लांबपर्यंत फक्त सारीपूत नगरवाले दिसणार, ऑल सारीपूत नगरवाले. तुम्हाला हो गया का नाश्ता? चालू. आता आम्ही चाय बिस्किट आणि चिप्स वगैरे खातोय.
आमचे सगळे साई बंधू बसले तिकडे. आता आम्ही आमच्या पर्सनल नाश्त्याच्या हॉल्टवरून निघालो आहे आमच्या मंडळाच्या नाश्त्याच्या हॉल्टकडे. अजून इथून एक दीड किलोमीटर आहे वाटतं नाश्त्याचा हॉल्ट आम्ही आमचा. तर भेटू आपण आता आपल्या नाश्त्याच्या हॉल्टवरती. आज नाश्त्याचा मेनू वगैरे उपमा आहे वाटतं, उपमा आणि चहा. तर बघू आता. साईराम. तर आमच्या या सर्व पदयात्री सोहळ्यातला सर्वात लहान हा साई सेवक आहे तन्मय राठोड, आमच्या सारीपूत नगरमधलाच आहे, तेरा वर्षाचा आहे फक्त.
तेरा वर्षाचा आहे.
आणि आमच्या जय हनुमान गोविंदा पथकाचा टॉपर आहे हा. तर हा आता ही साईवारी करताना याच्या मागून एक छोटासा म्हणजे श्वान होता, तो चालत येत होता. तर चालत येत होता आणि तो दमला म्हणून त्याने अक्षरशः त्याला आता उचलून घेतलंय. बघू शकता तुम्ही त्यांनी कसं ठेवलंय, त्याच्या स्वेटरमध्ये त्याला ठेवलंय. तर हीच असते खरी साई सेवा. आता त्या श्वानला यायची इच्छा आहे शिर्डीला, तर हा तन्मय बोलतो मी त्याला शिर्डीला घेऊन जाणार आहे. चला, ओम साईराम. राम. तर आता आम्ही आहे साई निवारा वावी येथे. आता आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे इथे आणि प्लस आम्हाला सांगितलंय की इथेच आंघोळ वगैरे करून घ्या, कारण इथे आंघोळाची आणि बाकी सगळ्या गोष्टींची खूप चांगली सोय आहे. तर आम्ही आता इथे आंघोळ वगैरे करून घेतो, नाश्ता वगैरे करतो, मग आपण भेटू. ओम साईराम.
ओम साईराम.
पासून आतापर्यंत जवळजवळ आम्ही तेरा किलोमीटर कव्हर केलं आहे. विसा रिसॉर्ट ते साई भक्त निवारा वावी याच्यामध्ये जवळजवळ तेरा किलोमीटरचं डिस्टन्स होतं. सकाळपासून आम्ही तेरा किलोमीटर चाललो आहे आतापर्यंत. आणि इथे फ्रेश वगैरे होऊन नाश्ता करून इथून पुढचा हॉल्ट आमचा जेवणाचा फक्त तीन किलोमीटर आहे, जे भिक्षा गाव आहे म्हणून ते. तर भेटू. इकडे सगळे साई भक्त नाश्ता करतायत आणि इकडे बघू शकता तुम्ही, हे आहे साई भक्त निवारा. तिकडे मागच्या बाजूला आंघोळीची वगैरे सोय आहे, टॉयलेट बाथरूम वगैरे मागे आहे सगळं आणि छान आहे. म्हणजे इकडे बाकी रथ वगैरे आहे आमचा बाहेर, रथ आणि टेम्पो वगैरे. अजून साई भक्त येतातच. चला, ओम साईराम. तर नाश्त्यामध्ये आहे पोहे आणि उपमा. इथे सगळेजण नाश्ता करतात, मसाले भात पण आहे.
मसाले भात पण आहे.
तर नाश्त्यामध्ये तीन डिश आहेत, पण पोरांनी दोन दोनच घेतल्या. साईराम. तर मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आता नाश्त्याच्या हॉल्टला आहे, नाश्ता वगैरे केला, त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि बॅग वगैरे पॅक करून टेम्पोमध्ये टाकून आता आम्ही थांबलोय स्पेशली चार्ज करायला. तिथे आम्ही आता सगळे आमचे फोन चार्ज करून घेतो, मग इथून पुढच्या हॉल्टला निघतो. साईराम. तर आता आम्ही आमच्या नाश्त्याच्या हॉल्टवरून निघालो आहे आमच्या पुढच्या प्रवासासाठी. आमचा आता दुपारचा जेवणाचा हॉल्ट आहे दुसंगवाडी, ज्याला आम्ही भिक्षा गाव असं बोलतो. तर ते आता जवळजवळ इथून साडेपाच ते सहा किलोमीटर आहे. आम्हाला दीड तास लागण्याची शक्यता आहे. तर बघूया आता किती वेळ लागतोय. आणि आज आपला या वारीचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे वाईट तर खूप वाटतं एकदम मनापासून, कारण हा कधीही न संपणारा प्रवास आहे. या प्रवासात असे खूप चांगले चांगले खूप चांगले चांगले एक्सपिरियन्स आले मला या वारीमध्ये. तर भेटू आता आपल्या हॉल्टवरती. हॉल्टवरती जातो, जेवतो वगैरे, जेवताना भेटू आपण. ओम साईराम. बघा असा हा रस्ता असतो गावाला जाताना. गावाकडे शक्यतो सगळ्या असाच रस्ता असतो.
या डोराळे गावाकडे जाताना जवळजवळ रस्त्याच्या दोन्ही बाजूला जास्त प्रमाणात शेती इकडे मक्याची आहे. इकडे जास्त प्रमाणात मका पिकवला जातो. माझी दोन्ही साईडला नजर जाते तिथपर्यंत मकाच दिसतो. आजी काय आहे, कशी आहेत? वीस रुपये पावची.
चला तर आता बोरं खाऊया आपण.
शेतातली नॅचरल बोरा. नॅचरल. सायराम मंडळी, तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही आता सगळेजण बोरं खायला थांबलोय. आजींनी खूप चांगल्या क्वालिटीचे एकदम बोरं दिली, वीस रुपये पाव, नॅचरल एकदम.
नॅचरल नॅचरल गावठी.
हा आतापर्यंत जवळजवळ पाव किलो बोरं खाल्ली आम्ही, संपूर्ण बोरं संपवली, पण एक पण बोर खराब नाही निघाला. तर आम्ही आता रिक्षा गावामध्ये, इथे एक आजी आहेत, थांबा आम्ही आजींना भेटवतो. या आहेत आजी, ह्यांनी आम्हाला म्हणजे घरात बोलवून घेतलं की या आणि जेवा म्हणून. आणि आता मस्तपैकी इथे कालवण आहे, ठेचा आहे आणि गरम गरम भाकरी घेऊन येतात. अशा आहे त्या आजी आणि त्यांचं एक घर आहे. बघा भाकरी आहे,
खूप मन प्रसन्न झालं.
कालवण आहे, ठेचा आहे. अशा प्रकारे त्यांनी दिलं आम्हाला सर्व, पाणी पण दिलंय. धन्यवाद आजी. हे आजोबा, या आजी, बघा विचार बघा. आणि इथे आमचं ताट. या गावातलं लक्ष्मण बाबा मंदिर ते तुम्ही बघू शकता. जय हो लक्ष्मण बाबा की. आणि इकडे आमची पालखी आहे आणि बाकी मंडळ आता मंडळी सगळी जेवतायत, काही आराम करतायत, बघू शकता इकडे तुम्ही. महाप्रसाद पण चालू आहे. तर त्या आजींकडे मस्तपैकी भाकरी, ठेचा आणि भाजी होती, त्याचा आस्वाद घेतला. त्याच्यानंतर आमच्या मंडळामध्ये पण दाल राईस आणि भाजी वगैरे होती, ते पण जेवलो. आता मस्तपैकी अननस खातो आणि अननस नंतर आम्ही मस्तपैकी एक तासभर नाही तर दीड तासभर आराम करणार, रेस्ट करणार, मग पॅकिंग करून पुढच्या हॉल्टसाठी निघणार. तर आता आपण भेटू डायरेक्ट चार वाजता. किती वाजता केशव?
चार वाजता ठीक.
चार वाजता, ठीक चार वाजता भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय, ओम साईराम.
बाय बाय. ओम साईराम.
राम. तर इथे आम्ही आता जेवण करून अननस खायला थांबलोय. One of my favourite food, आपलं सॉरी फेवरेट फ्रूट अननस. इथे तुम्ही बघू शकता खूप सारे अननस
कुठे बघू शकता तुम्ही, हे बघा अननस.
बघू शकता.
हे रे आमचा फेवरेट फ्रूट अननस. तर आता आम्ही हे दोन घेतलेले आहेत, आता खूप अननस खाणार.
अरे यांचा स्टॉकच खतम होण्याचं झालंय.
तर जरा आता अननसचा आस्वाद घेतो, मग आपण भेटू. भूक खूप लागलेली, पोटभर जेवलो, आता थोडं पोट थंड करायला अननस खातो, मग आपण भेटू. ठीक आहे राम. तर आता जवळजवळ चार वाजलेत, आम्ही सगळे उठलो, फ्रेश वगैरे होऊन निघालो आहे आमच्या पुढच्या प्रवासासाठी. आता इथून आमचा रात्रीचा स्टेचा हॉल्ट जवळजवळ बावीस किलोमीटर आहे. आता दहा किलोमीटरवरती आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे आणि तिथून पुढे मग बारा किलोमीटरचं अंतर कापून मग रात्रीचा स्टेचा हॉल्ट आहे. मग उद्या सकाळी उठून फक्त एक तीन चार किलोमीटरवरती शिर्डी. तर उद्या आपल्या शिर्डीचं दर्शन होईलच, बट आज आम्हाला जवळजवळ बावीस किलोमीटर डिस्टन्स कवर करायचं आहे. त्यामुळे आम्हाला थोडीशी आज रफ्तार पकडावी लागणार आहे. आज आम्हाला मागे राहून चालणार नाही, आम्हाला फास्टच जावं लागणार, कारण इकडे गावं पण सुमसान आहेत सगळी. तर आपण आता बघू पुढे. ते बघू शकता, हा समृद्धी महामार्ग आहे मुंबई ते नागपूर, आणि त्याच्या शेजारीच असा आमचा मार्ग आहे, पालखी मार्ग. आणि मेंढ्या आपल्यासोबत आहेत आता अक्षय राऊत आणि आकाश राऊत, हे दोघं पण सख्खे भाऊ आहेत आणि जवळजवळ पंधरा वर्ष झाली हे साईंची वारी करतायत. तर हे आहेत आमचे साई सेवक, यांचं नाव काय? सुनील. हे बघा कशी गाडी एकदम लोड करून घेऊन चाललेत.
थांब थांब, तीन तीन ब्लॉगर आहेत
सातीच्या साती दिवस हे सेवा करतात, साईंची सेवा.
आणि आता आपल्या
मेरी मजबूरी का वास्ता मुझे मत दो भाई, मेरी मजबूरी का वास्ता मुझे मत दो भाई, तेरा कौन क्या बिगाड़ेगा जो तेरे साथ हो साई.
अरे बोला ओम साईराम. आमचे माऊली एरियातले आता एक आपल्यासाठी एक शायरी बोलणार आहेत, म्हणजे बाबांसाठी. चला होऊन जाऊन द्या.
सर्वप्रथम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म
बोला.
इरादे रोज बनते हैं रोज बिगड़ते हैं, इरादे रोज बनते हैं रोज बिगड़ते हैं, शिरडी वही जाते हैं जिसे साई बाबा बुलाते हैं.
बोलो ओम साईराम.
साई.
राम. तर आता आम्ही रस्त्यातच आहे. इथे वाटेला लागलंय श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर, सायाळे, सिन्नर. आता इथून पुढे जायचं आम्हाला, भेटू आपण पुढे. राम. तर आता आपल्या बरोबर आहेत भावेश पांचाळ बुवा, हे पण साई अमरमधून, हे त्यांचं बारावं वर्ष आहे. हे पण बारा वर्ष कॉन्स्टंट वारी करतायत ही साईबाबांची. ओम साईराम. ओम साईराम.
साईराम. तर इथे आमचे सुनील भाऊ आणि त्यांचे सहकारी साई सेवा करताना इथे आता ज्यूस आणि मस्तपैकी ज्यूस आणि हे काय ममरा, सेव ममरा तिथे साई सेवेत दिले त्यांनी. हे आहे लाखोची प्रॉपर्टी. मित्रांनो जय साईनाथ. तर इथून आता आमचा जवळजवळ कंटिन्यू प्रवास चालूच आहे चालूच आहे. आम्ही कुठे थांबलो नाही मध्ये. इथून आमचा नाश्त्याचा हॉल्ट आता दोन तीन किलोमीटरवरतीच आहे. आणि आताच आम्ही मॅपवर चेक केलं, बाय रोड आम्ही ज्या रोडने चाललोय त्या रोडने फक्त सोळा किलोमीटर राहिलंय शिर्डीचं साई मंदिर.
जय साईनाथ.
जय साईनाथ. आणि आम्हाला आणि आम्हाला सकाळी उठून जवळजवळ सहा किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे, म्हणजे आमचा रात्रीचा स्टेचा हॉल्ट फक्त आणि फक्त दहा किलोमीटर राहिला आहे.
ओम साईराम.
आमचा कधी न संपणारा प्रवास चालू आहे. ओम साईराम.
साईराम.
तर हे आमचे रतन ठाकूर उर्फ बाबा ठाकूर हे या लेवलचे साई भक्त आहेत. म्हणजे इकडे ऍक्च्युली पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, पाण्याला टेस्ट बिलकुल येत नाही, म्हणून यांनी स्वतःच्या खर्चानी हे बिसलेरी बॉटल घेऊन आलेत.
यांनी बघू शकता तुम्ही स्वतःच्या स्वखर्चाने स्टार्ट टू एंड, पहिला ते शेवट दिवशीपर्यंत पाण्याची सोय आम्हाला कुठेच कमतरता वाटू दिली नाही.
इकडे बघू शकता तुम्ही, स्वखर्चाने. बाबा ठाकूर सारखे साई भक्त या दुनियेत होणे शक्य नाही. ओम साईराम. शिर्डी फक्त साडे चौदा kilometre, fourteen point five kilometre Shirdi. इथे आमचा चाय नाश्त्याचा छोटासा हॉल्ट आहे. पालखी गेली आहे पुढे, आम्ही थोडा हलका फुलका नाश्ता करून घेतो. बघू शकता इथे आमच्या नाश्त्यामध्ये आहे फरसाण आणि बाउन्सचं क्रीम बिस्किट. इथे आमचे अंकित भाऊ नाश्ता करतायत, भावेश भाऊ, केशव, भीम आणि बाकी सर्व साई भक्त इथे बघू शकता बसलेत. श्वान सुद्धा आहे. मित्रांनो अंधार पडलाय पूर्ण, चारी बाजूला पूर्ण अंधार. आणि मगाशी तुम्ही व्ह्यू बघितला असेल, सेम तोच व्ह्यू आहे, फक्त अंधारात आहे. दोन्ही साईडून कंप्लीट झाडी, वन वे सिंगल रस्ता आणि त्या सिंगल एकदम सुनसान रस्त्यावरती आम्ही आणि माझे हे चार पाच साई बंधू आम्ही कंटिन्यू चालतोय. अजून इथून रात्रीचा हॉल्ट जवळजवळ आठ किलोमीटर आहे, बट एक पुढच्या दहा पंधरा मिनिटात असे आम्हाला होप लागले की आमचा चाय नाश्त्याचा तरी हॉल्ट येईल. बघूया आता. आम्ही पण स्पीड पकडलाय, थोडा पायात क्रॅम्प येतात पण तरी स्पीड पकडतोय. चला जय साईनाथ. तर फायनली आम्ही पोचलोय आता आमच्या नाश्त्याच्या हॉल्टला आणि आम्ही आता इथे हॉटेलमध्ये घेतलंय चटणी, कटलेस आणि चटणी. तर आता खातो आणि मग भेटतो. ओम साईराम. ओम साईराम. तर आता आम्ही निघालोय आमच्या चाय नाश्त्याच्या हॉल्टवरून रात्रीच्या हॉल्टला, जे कुठले नवनाथ मंदिर डोराळे, जे आता इथून जवळजवळ सहा किलोमीटरवरती आहे.
साडेसात वाजलेत, तर बघूया आता आम्ही रथ सोबतच जाणार आहे.
आता आम्ही सोबतच जाणार मस्त नाश्ता.
तर हा आणि शेवटचा दिवस आहे, तर हा दिवस आता परत कधी येणार नाहीये साईराम. त्यासाठी येणार ना भावा.
पुढच्या वर्षी शिवाय, पुढच्या वर्षी शिवाय.
हो, पण आताच्या ह्या वर्षीचा तर हा लास्ट शेवटचा दिवस आहे ना, तर पुढच्या वर्षी येणार.
हा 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 त्यामुळे आम्ही मस्त तर त्यामुळे आम्ही मस्त एन्जॉय करणार, भेटू आपण. चला. तर दोन हजार चोवीसच्या साईवारीचा आज आमचा शेवटचा हॉल्ट. इथून फक्त आणि फक्त दोन किलोमीटरवरती राहिला आहे. एका साईडने खुशी पण आहे आणि एका साईडने वाईट पण वाटतंय, बट काय करणार <laughs> असं. आता इथून फक्त दोन किलोमीटर राहिलं आहे आमचा आजचा स्टेचा हॉल्ट, जो की डोराळे गावात नवनाथ मंदिर असा आहे आणि तिथून साई मंदिर सहा किलोमीटरवरती आहे. तर आता आम्ही निघालो आहे त्या नवनाथ मंदिरसाठी. तर मित्रांनो, तर आता आम्ही फायनली पोचलो आहे या वारीच्या शेवटच्या हॉल्टला, ज्याचं नाव आहे नवनाथ मंदिर डोराळे गावामध्ये.
नवनाथ मंदिर.
तर इथे चेतन भाऊंनी पहिलंच येऊन आमची ताडपदरी वगैरे टाकलेली. हे आपले चेतन भाऊ आहेत, चेतन कुडतरकर, हा Zinc art स्टुडिओचे चालक मालक अध्यक्ष संस्थापक, झिंक आर्ट स्टुडिओ नायगाव आणि अंधेरी हे ह्यांचं आहे.
Thank you Sairam.
ठीक आहे, चला ओम साईराम. आता भेटू, फ्रेश वगैरे होतो, जेवताना आपण भेटू. चला. हा सर्व परिसर आहे श्री नवनाथ महादेव मंदिरचा. इथे बघू शकता गोमाता सुद्धा आहेत आणि नवनाथ मंदिर. जय हो नवनाथ महाराज की. की अजून आली नाहीये पालखी, रथ वगैरे सगळं मागे आहे, फक्त निशाणी आली आहे. तर आता पालखी आली की मी तुम्हाला दाखवतो, पालखीचं वगैरे दर्शन करतो, फ्रेश वगैरे होऊन पालखीचं दर्शन करून जेवतो, जेवताना भेटू आपण. साईराम. इथे बघू शकता पालखीचं आगमन झालंय शेवटच्या हॉल्टवर. या साईवारीच्या शेवटच्या हॉल्टवर पालखीचं आगमन झालंय. गुरु साईनाथ महाराज की जय. बघू शकता महाप्रसाद चालू झालाय, खीर आहे, त्यानंतर सोनपापडी आहे, लोणचं आहे. साईराम साईराम. तर इथे आमचे सगळे साई बंधू जेवायला बसलेत. अंकित भाऊ, साहिल आणि सगळे. अर्णव, अर्णव हाय कर अर्णव. आणि ओम साई. तर आत्ताच आम्ही डोराळे गावामध्ये पोहोचून फ्रेश वगैरे होऊन बाबांचं दर्शन पण घेतलं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी महाप्रसाद पण खाल्ला. तर आजचा दिवस आपला इथेच एंड होतोय. आता उद्या सकाळी, आता इथून जवळजवळ शिर्डी अजून एक सहा किलोमीटर राहिलं आहे. तर उद्या सकाळी इथे मस्त नवनाथ मंदिरमध्ये आंघोळीची वगैरे एकदम व्यवस्थित सोय आहे. आंघोळ वगैरे करून आम्ही निघणार आहे त्या सहा किलोमीटरच्या प्रवासासाठी आणि त्या सहा किलोमीटरनंतर आपण पोहोचणार आहे शिर्डीत आणि घेणार बाबांचं दर्शन. तर आता आपण उद्या सकाळी भेटू, तोपर्यंत स्टे ट्यून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओम साईराम.
ओम साईराम.